ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र आले. स्वतःच पुन्हा काय देतात? मी तुम्हाला सांगत नाही मी सुद्धा काय केलंय, मी तसंच केलं. हरिनामांचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जिले. तिथे ज्ञानदेवांच्या हाती हरिनामाचं शस्त्र आहे असं म्हणतात. आणि हरिनामाचं शस्त्र त्यांनी कोणावर चालवलंय? यमदेवावरती चालवलं. आणि ते यमदेवावर जो शस्त्र चालवलं त्यावेळी फक्त ज्ञानदेवांना त्यांनी सोडलं असं नाही, तर कुळगोत्राला सुद्धा यमाने जोडून दिलं. याला काय म्हणायचं? याला अर्थवाद म्हणतात. आता शस्त्र कसं आहे ते? यमदेव ठार नाही मारला. हे शस्त्र वापरलं हरिनामाचं आणि यमदेव ठार मारला नाही. यमदेव ठार मारला जर असता ज्ञानेश्वर महाराजांनी तर भारताची लोकसंख्या किती झाली असती? साधं गणित आहे. आणि अशी लोकसंख्या वाढून परवडणार नाही. प्रत्येकाने वेळेवर जागा रिकामी केली पाहिजे, तर पाठीमागच्या लोकांना अन्न, हवा, पाणी आणि राहायला जागा मिळेल, नाहीतर ही मिळणार नाही. म्हणून वेळच्या वेळी जाण्यात भूषण आहे. आणि म्हणून यमदेवाला ठार मारून मुळीच चालणार नाही. म्हणून त्यांनी ठार नाही मारलं तर काय झालं? यमदेवाला ठार मारलं म्हणजे यमदेवावर शस्त्र चालवलं शब्दाचा अर्थ असा आहे की जन्म मरणाच्या चक्रातून सुटले. बस, हे शस्त्राचं काम हेच आहे. हे जे शस्त्र आहे त्या शस्त्राचं हेच काम आहे. आणि हे शस्त्र ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, हा जो हरी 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 हा जो मंत्र आहे त्या मंत्राला शस्त्रात ताकद येऊन जाते. हरिहरी या मंत्राला शस्त्राची ताकद येऊन जाते. आणि या शस्त्राची ताकद आली की जन्म मरणाचं जो चक्र आहे त्या जन्म मरणाचं चक्र आहे तोडलं जातं. आणि ते तोडण्याचं काम हे शस्त्र करतं. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की असं मी ते शस्त्र वापरलं. कोणतं शस्त्र? मंत्राचं शस्त्र. मंत्र कोणता? जय जय रामकृष्ण हरी हा मंत्र वापरला. आणि हा मंत्र वापरला, ते शस्त्र चालवलं. ते शस्त्र चालवून त्याचा फायदा काय झाला? जन्म मरणाचं चक्र तुटलं.